त्याला मी गद्दार Kailas Patil म्हणाल या ठिकाणी. तो गद्दार आमदार आहे. हा बाळासाहेबांच्या विचाराची शिवसेना सोडून जो मातोश्रीच्या विचाराच्या शिवसेनेमध्ये गेला,
आमदाराचं आव्हान तुम्हाला असणार आहे विधानसभेत?
खरं तर ते मला आव्हान वाटत नाही, कारण आम्ही सत्तावीस अठ्ठावीस वर्ष शिवसेनेचं काम केलेलं आहे. शिवसैनिकाची आमची नाळ आहे. या मतदारसंघातले जे काही प्रश्न आहेत ते आज या पाच वर्षात आमदार झाले, पण आम्ही तीस वर्षापासून या दोन्ही कळंब आणि धाराशिवच्या मतदारसंघातले प्रश्न मला माहीत आहेत. त्या प्रश्नाची मला जाण आहे. ते प्रश्न कसे सोडवायचे याचा सुद्धा अभ्यास मला आहे. त्यामुळं मला ती काही फार मोठी लढाई वाटत नाही. आणि खरं तर हा बाळासाहेबांच्या विचाराची शिवसेना सोडून जो मातोश्रीच्या विचाराच्या शिवसेनेमध्ये गेला त्याला मी गद्दार Kailas Patil म्हणून या ठिकाणी, तो गद्दार आमदार आहे मी या ठिकाणी असं सांगेन.